yawal तालुक्यातील 22 ग्रामपंचायतच्या 26 रिक्त सदस्यांच्या जागेकरिता पोटनिवडणूकसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्धीसाठी तयार केली जात आहे. दिनांक 25 march मंगळवार रोजी दुपारी 3 वाजता ही मतदार यादी तयार झाली असून या मतदार यादीची प्रसिद्धी बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी sakali 10 वाजता केली जाणार आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ग्रामीण भागातील या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम प्रशासनाकडून लवकरच जाहीर होईल. दरम्यान मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना वेग येणार आहे. yawal तालुक्यात विविध कारणाने 22 ग्रामपंचायतीमधील 26 सदस्यांच्या जागा रिक्त आहेत. तेव्हा या रिक्त जागेकरिता प्रशासनाकडून पोटनिवडणुकीचा कार्यक्रम घेतला जात आहे. त्या दृष्टिकोनातून या सर्व ग्रामपंचायतीतील त्या त्या प्रभागाची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रारूप मतदार यादीवर विविध ठिकाणून हरकती देखील मागवण्यात आल्या होत्या. या हरकतींचा निपटारा पूर्ण झाला आहे व आता अंतिम मतदार यादी बुधवारी प्रसिद्ध केली जाणार आहे. दरम्यान अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ग्रामीण भागातील विविध गावामध्ये राजकीय हालचालींना गती देखील येणार आहे. तर प्रशासनाकडून लवकरच अधिकृत पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. मतदार यादीची प्रसिद्धी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सुयोग पाटील यांच्या वतीने त्या त्या गावातील तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत स्तरावर केली जाणार आहे. तसा सांगवी बुद्रुक, वढोदे प्रसावदा, हिंगोणा, पिळोदा खुर्द 2 जागा, बामनोद, बोरावल खुर्द, पिंपरी 2 जागा, नायगाव, गिरळगाव, आळगाव, शिरसाळ 2 जागा, वडरी, विरोदा, kingaon बुद्रुक, पिळोदा बुद्रुकच्या 2 जागा, हंबर्डी, अंजाळे, टाकरखेडा, न्हावी, वनोली आणि डांभुर्णी या गावात पोटनिवडणूक होणार आहे.